लाडक्या रुपये देणार असल्याचं आदिती तटकर यांनी म्हटलेलं आहे लवकरच आता त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल बुधवारपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती मिळते जमा करण्याची प्रक्रिया प्रक्रियापासून सुरू आहे पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे मे महिन्याचा अकरावा हप्ता खरोखर सुरू झाला आता लगेच बहिणींच्या खात्यात पैसे टाकण्याचे आदेश आता कोणत्याही क्षणी बहिणींना मेसेज येणार पण लाडक्या बहिणींसाठी आता वयाची अट राज्य सरकारने लाडक्या बहिणींच्या वयानुसार एक नवी यादी तयार केली आता तुमचं वय किती आहे यावरून तुम्हाला हप्ता किती मिळेल हे ठरणार आहे तसेच बँकांचाही एक नवा नियम आलाय सर्व बँकांच्या खात्यात मेचा हप्ता होणार नाही काही बहिणींचे बँक खाते आता रद्द झालेले आहेत एप्रिलचा हप्ता यायला भरपूर उशीर झाला त्यामुळे मेचा चा हप्ता लगेच खात्यात येणार आहे काल रात्री छत्तीस जिल्ह्यांपैकी चार जिल्ह्यामध्ये वाटपाचे आदेश दिलेले आहे आदेशानुसार हप्ता वितरणाला सुरुवात झाली पण या हप्त्याचे पैसे आता वयानुसार मिळणार लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता हा वयानुसार मिळणार आहे राज्य शासनाकडून लाडक्या बहिणींच्या वयानुसार यादी तयार झाली आता तुमचं वय नेमकं किती आहे त्यावरून तुम्हाला हप्ता किती मिळेल कि मिळणारच नाही हे तुम्हाला आता जाणून घ्यावं हो लागेल मे महिन्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी नियम बदलला आहे या महिन्यात बँक खात्यांचा देखील एक नवा नियम आता फक्त याच बँकेत पैसे येणार तर या चार बँकेमध्ये अजिबात पैसे येणार नाही या चार बँकेमध्ये खाते असणाऱ्या बहिणींचे पैसे बंद होणार काल अचानक साडे सोळा लाख बहिणी अपात्र झाल्यात योजनेमधून बाहेर गेल्यात काल दुपारी साडे सोळा लाख बहिन्या अशा होत्या की ज्या अचानक योजनेतून बाहेर काढण्यात आल्या त्या सर्व नियमात बसत होत्या पण त्यांनी एक छोटीशी चूक केली होती त्यामुळे त्या बाहेर गेलेल्या आहेत आता तुमचं वय नेमकं किती आहे तुम्ही एकवीस ते तीस वर्ष वयोगटात बसता की तुमचं वय एकतीस ते चाळीस वर्ष वयोगटत आहे की तुमचं वय एक्केचाळीस ते पन्नास वर्षामध्ये बसतं की तुमचं वय एकावन्न ते साठ मध्ये आहे की तुमचं वय डायरेक्ट शेवटची जी कॅटेगिरी आहे एकसष्ट मध्ये बसता आता नुसार तुम्हाला हप्त्याचं वाटप होणार आहे आता अर्जंट मध्ये तुम्हाला समजून घ्यावं लागेल अन्यथा तुमचाही हप्ता बंद होऊ शकतो आपात्र बहिणींची संख्या आता वाढायला सुरुवात झालेली आहे सूत्रांच्या माहितीनुसार पन्नास ते बावन्न लाख महिला जी योजना आहे ती बंद होणार आहे मेचा हप्ता पन्नास लाख बहिणींना मिळणार नाही अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे मग नेमकं ही, ही। नेम वयाची अट काय आहे एकवीस ते तीस वर्ष वयोगटात बसणाऱ्या महिलांना किती हप्ता मिळेल एकतीस ते चाळीस वर्ष वयोगटात बसणाऱ्या महिलांना किती हप्ता मिळेल ज्यांचं वय एक्केचाळीस ते पन्नासच्या मध्ये आहे त्यांना किती हप्ता मिळेल आणि ज्यांचं वय साठ मध्ये आहे त्यांना किती हप्ता मिळेल आणि शेवटचा वयोगट म्हणजे एकसष्ट ते पासष्ट वर्ष तर त्या ज्या महिला आहेत त्यांना किती हप्ता मिळेल तर एक मोठी अर्जंट सूचना आहे आता वयाच्या संदर्भात एक नवीन यादी जाहीर झाली या यादीमध्ये काय निकष लावण्यात आलेले आहे सोबत लाडकी बहीण योजनेमध्ये सहा मोठे बदल झालेले आहेत ज्यामुळे साडे सोळा लाख बहिणी काल अचानक बाहेर गेल्यात त्यांच्याकडनं एक चूक झाली ही चूक तुमच्याकडून जरी झाली तरी तुमचंही नाव योजनेमधून बाहेर जाऊ शकतं तुम्ही सर्व नियमात बसत जरी असाल तरी तुम्ही बाहेर होऊ शकता या एका चुकीमुळे आज त्या महिला खूप दुखे आहेत कारण की एका छोट्या चुकीमुळे त्या बाहेर गेल्यात आता वयाची अट नेमकं काय आहेत कोणत्या वयानुसार किती पैसे मिळणार किती वय असल्यावर पैसेच मिळणार नाही हे तुम्हाला अर्जंट पाहून घ्यावं लागणार लाडकी बहीण योजनेचा अकरावा हप्ता आता लगेच सुरू करण्यात आलाय काल रात्रीच आदेश देण्यात आलेले आहे बँकांना निधी दिलेला आहे पण बऱ्याचशा महिलांना अजूनही मागचे हप्ते जमा झालेले आहेत महिलांना प्रॉब्लेम येत होते आता बंद होतात की काय या संदर्भात स्वतः आदिती ताईंनी स्पष्टीकरण दिलंय आदिती ताईंनी सांगितले की काल पासून छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचे आदेश दिलेले आहेत दररोज चार ते पाच जिल्हे घेण्यात आलेले आहेत सहा प्रशासकीय विभागामधून एक ते दोन जिल्ह्यांची निवड आता करण्यात येणारी आहे आता विभागानुसार कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होईल हे तुम्हाला ऐकून घ्यावंच लागेल अन्यथा वयानुसार तुमचा हप्ता होऊ शकतो बंद सोबत कोणत्या बारा बँकेत पैसे येतील आणि चार कोणत्या अशा बँका आहेत की ज्यामध्ये पैसे अजिबात येणार नाही आणि ज्यामध्ये सगळ्यात जास्त महिलांचे खाते उघडलेले आहे त्या बँकाची नावे पाहून घ्या कारण की या बँकाचे नाव तुमचं बँक आता असेल तर तुम्हाला तुमचं खातं बदली करून घ्यावं लागेल साडे सोळा लाख महिला का बाहेर गेल्या वयानुसार हप्ता वाटप झाला तर तुम्हाला पैसे किती येतील लक्षपूर्वक आता हा व्हिडिओ ऐकायचा आहे पहा साडे सोळा लाख बहिणी ज्या आहेत त्या बाहेर का गेलेल्या आहेत खूप छोटासा प्रॉब्लेम झाला एक छोटीशी चूक त्यांची झाली जी बँक खात्याच्या संदर्भातली चूक आहे दोन तीन गोष्टी तुम्हाला अकराव्या हप्त्याच्या आधी करणं खूप गरजेचं आहे मे महिन्याचा जो अकरावा हप्ता आहे तो सुरू झालाय तो आपोआप जमा होणार नाही जसे पहिले हप्ते तुमचे आपोआप जमा झाले हा अजिबात आपोआप आप जमा होणार नाही तुम्हाला वाटत असेल की आपोआप मेसेज येईल आपोआप पैसे जमा होतील पण आता तसं होणार नाही बऱ्याचशा बहिणीला कालपासून पैसे जमा होत आहे पण कोणी कोणाला खरंच सांगत नाही त्यामुळे तुम्हाला एक काम तुम्ही केलं तर अर्जंट पैसे जमा होतील नाही तर अजिबात जमा होणार तुम्हाला पहा काही गोष्टींची लवकरात लवकर काळजी घ्यावी लागेल काही गोष्टी अर्जंट मध्ये करावी लागतील तुमच्या वयानुसार किती हप्ता होईल हे जाणून घ्यावं लागेल कारण की पहा आता मे महिन्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी काही नियम बदललेले आहेत काही वेगळे निर्णय घेतलेले आहेत त्यानुसार आता वयानुसार हप्ता वाटप केला जाणार आहे आता तुम्हाला समजून घ्यावं लागणार आहे की तुमचं वय कितीमध्ये बसतंय एकदा कमेंट करा तुमच्या वयाची जी कॅटेगरी आहे टप्प्या वाईज तुम्हाला आता हप्ता मिळण्याची शक्यता त्यामध्ये आता वयाची आठ नेमकं काय आहे कोणत्या नऊ जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे येतील कोणत्या बँका ज्या आहेत यादीमधून त्यांची नावं वगळलेली आहेत साडे सोळा लाख बहिणी का अचानक बाहेर गेल्या त्यांची काय चूक झाली लक्षपूर्वक आता पाहणार आहोत आता पहा या साडे सोळा लाख बहिणींचा असं प्रॉब्लेम झाला म्हणजे प्रॉब्लेम अर्थात त्या कुठल्याच आटीमध्ये त्या ठिकाणी अपात्र जावं त्या सगळ्या आटीत बसत होत्या ते। म्हणजे त्यांच्याकडे ना चारचा किंवा नव्हते ना त्यांच्याकडे त्यांचं उत्पन्न जास्त होतं ना त्यांच्या घरात कोणी सरकारी कामगार होतं ना कोणी आयकर भरत होता एकदम गरीब गरजू आणि अत्यंत गरज असलेल्या ह्या महिला होत्या अगदी पात्र महिला होत्या एक छोटीशी चूक झाली ती चूक कोणती झाली ती तुमच्याकडूनही जरी झाली तरी तुमचं मे पासन हप्ते बंद होऊन जातील म्हणजे नुसता मेच नाही तर जून जुलै ऑगस्ट सप्टेबर ऑक्टोबर म्हणजे कोणतेच हप्ते येणार क्लिअर करून घ्या तुम्हाला काय करायचं आहे बघा आता तुमचं आधार कार्ड आणि बँक पासबुक जे आहे तर ते घेऊन बसा शेजारी शेजारी घेऊन बसा आधार कार्डवरचं तुमचं नाव आणि बँक खाते पुस्तकावरचं नाव हे सारखं आहे का पहा ते एक्झॅक्टली सेम असणं गरजेचं आहे म्हणजे कुठल्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक त्याच्यामध्ये नसावी अगदी बरोबर बारीक लक्ष करून चेक करून घ्या या गोष्टी चेक करणं होणं गरजेचं आहे आता बाबा तुमचं आधार कार्डवरचं नाव तुमचं बँक खाते पुस्तकावरचं नाव आणि लाडकी बहीण योजनेमध्ये जवळचा अर्ज भरला तर ते नाव ही तीनही नाव एक्झॅक्टली मॅच होणं गरजेचं आहे तर आणि तरच पैसे मिळतील आता तुम्हाला आम्हाला मागचे पैसे तर मिळाले एप्रिलचे मिळाले किंवा मागचे पण लक्षात घ्या मागच्या वेळेसच्या नियम गोष्टी वेगळ्या होत्या आता बऱ्याचशा गोष्टी बदलल्या आता वयानुसार हप्ता वाटप होणार आहे त्यामुळे हळूहळू ज्या गरजू बहिणी आहेत ज्या जा खरोखर ज्यांना गरज आहे त्यांना सरकार पैसे देणार आहे मग कदाचित तुम्ही गरजू असूनही तुम्ही अपात्र होऊन जाल त्यामुळे ही गोष्ट एकदा चेक करा कमेंट करा काय प्रॉब्लेम येत असेल तर कारण की बा आता बारा अशा बँका आहेत की ज्यामध्ये पैसे येणार आणि चार बँकेत खाते आपोआप बंद होऊन जाणार वयानुसार जे वाटप आहे ते सुरू झालेलं आहे आता वयानुसार काय काय अट आले आहे वयाची नवी यादी कोणती आलेली आहे लक्षपूर्वक जाणून घ्या आता कोणत्या वयोगटातल्या महिलांना पैसे मिळतील कोणत्या वयोगटातल्या महिलांचे पैसे बंद होतील आता एकवीसशे मिळणार की पंधराशे मिळणार की काहीच मिळणार नाही वयानुसार कसं ठरणार आता लगेच जाणून घ्या पण त्याआधी बँक खात्याच्या संदर्भातला एक नियम आलाय चार बँका ज्या अशा आहेत की योजनेतून बाहेर काढल्यात चार बँकेत भरपूर महिलांची खाती होती चार बँका पूर्ण महाराष्ट्रभर आहेत त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे आता अजिबात जमा होणार नाही आता बघा ह्या ज्या बँका आहेत यातली पहिली क्रमांकाची बँक आहे तर ती म्हणजे पतसंस्था आहे आता पतसंस्था ही अशी छोटीशी बँक असते ती बऱ्याचशा शहरांमध्ये असते किंवा खेडोपाडी असते पतसंस्थेमध्ये जर तुम्ही खातं जर उघडलं असेल तर ते तुम्ही कदाचित ते ट्रान्सफर करून घ्या ते तुम्ही नॅशनलाइज बँकेमध्ये ट्रान्सफर करा मग तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये करा बँक ऑफ महाराष्ट्र मध्ये करा युको युनियन बँकमध्ये करा इंडियन ओव्हरसीज म्हणजे कोणत्याही तरी बँकेत ट्रान्सफर करा किंवा जवळपास पोस्ट ऑफिस बँक असेल तर त्याच्यात ट्रान्सफर करा कारण की या पतसंस्थेला सी कोड स्वतःचा नसतो ते सी कोड दुसऱ्या कुठल्या तरी बँकेचा घेतात उदाहरणार्थ आय सीआयसी चा घेतील सीचा घेतील किंवा दुसऱ्या बँकेचा घेतील त्यामुळे याच्यामध्ये पैसे येण्यामध्ये प्रॉब्लेम होतो दुसरी बँक जी आहे ज्याच्यामध्ये पैसे येण्यास प्रॉब्लेम होतो ती म्हणजे मल्टीस्टेट क्रेडिट काही मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटी असतात ज्या खेडोपाडी गावगावी तालुक्यांमध्ये असतात छोट्या मोठ्या शहरांमध्ये असतात तर त्या बऱ्याचशा याला देखील आय पी एस सी कोड नसतो दुसऱ्या कुठल्या तरी बँकेचा आय पी एस सी कोड वापरतात तर अशाही बँकांचा प्रॉब्लेम होत असतो तिसरी क्रमांकाची बँक आहे डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह बँक जसं पुणे डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह बँक अहमदनगर अहिल्यानगर डिस्ट्रिक्ट कोऑपेटिव्ह बँक अशा डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह बँक आहे बऱ्याचशा या बँकांनाही आय पी सी कोड नसतो यांच्यामध्ये आधार लिंकिंग फॅसिलिटी नसते तर अशी जरी तुमच्या पिढी तुमच्या डी सी म्हणजे डिस्ट्रिक्ट बँकेमध्ये जर नसेल तर तुम्ही ती देखील तुमची बँक बदलून घ्या तर अशा प्रकारचे बँकात खाते असतील तर तुम्ही तातडीने तुमचे खाते पोस्टामध्ये कन्वर्ट करा किंवा दुसऱ्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खाते उघडा प्रायव्हेट बँकेमध्ये खाते उघडा त्यामुळे तुम्हाला कुठलंही टेन्शन राहणार नाही पोस्टामध्ये आपोआप पैसे येतात स्टेट बँक ऑफ इंडिया आहे बी मध्ये खातं उघडू शकता कॅनरा बँक आहे युको बँक आहे या बारा राष्ट्रीयकृत बँका आहेत यामध्ये तुम्ही खातं उघडू शकता ज्यामुळे तुम्हाला आपोआप पैसे येतील कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आता तुमचं बँकेत खातं कोणतं आहे आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहे कमेंट करा वयानुसार यादी आली आहे आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत अडीच कोटी लाभार्थ्यांमध्ये एक सर्व्हे करण्यात आला त्यात असं आढळले की त्र्याऐंशी टक्के महिला होत्या ज्यामध्ये विद्वांची टक्केवारी सत्तेचाळीस टक्के होती घटस्फोटीत निराधार सोडून राहिलेल्या महिला दहा टक्के होत्या आता जर बघितलं तर तीस ते एकोणचाळीसचा जो गट होता तर तीस ते एकोणचाळीसचा वयोगट जो होता तो सर्वाधिक म्हणजे एकोणतीस टक्के होता त्यानंतर म्हणजे तीस ते एकोणचाळीस मध्ये जर तुमचं वय बसत असेल तर कमेंट करा त्यांची सर्वाधिक टक्केवारी म्हणजे एकोणतीस टक्केवारी त्यानंतर एकवीस ते एकोणतीस मध्ये बसणाऱ्या ज्या महिला होत्या वयोगटातल्या तर त्या पंचवीस टक्के होत्या त्यानंतर चाळीस ते एकोणपन्नास मध्ये लाभार्थ्यांची संख्या तेवीस सहा टक्के होती आणि म्हणजेच अठ्याहत्तर टक्के लाभार्थी ह्या एकवीस ते एकोणचाळीस मधल्या आहेत लक्षपूर्वक एकवीस ते एकोणचाळीस मधल्या लाभार्थी जे आहेत ह्या अठ्याहत्तर टक्के आहेत आणि उरलेले जे लाभार्थी आहेत मग बावीस टक्के पंचावन्न ते पासष्ट मधल्या आणि साठ ते पासष्ट मधल्या पाच टक्के होत्या म्हणजे एकवीस ते एकोणचाळीस मध्ये सर्वाधिक लाभार्थी असण्याचं लक्षात आलेलं आहे आता पहा यात कोणाचं मग रद्द होणार आता ज्यांचं वय वाढून आता पासष्टच्या पुढे गेलंय ज्यांचं वय आता पासष्टचं सहासष्ट झालंय पासष्ट कम्प्लीट झालंय तर ह्या बहिणींनी वय कमी असताना फॉर्म भरला असेल त्यांचा देखील आता लाभ बंद होणार आहे आणि ज्यांचं वय त्या ठिकाणी फॉर्म भरताना चौसष्ट होतं साडे चौसष्ट होतं आणि त्यांचं वय आता वाढलं त्यांचा बड्डे आला असेल आता काही दिवसापूर्वी आणि त्यांचं वय वाढून आता पासष्ट कम्प्लीट झालं असेल तर त्यांनाही त्या ठिकाणी त्यांचाही लाभ आता बंद होणार आहे ज्यांचं सहासष्ट होईल त्यांचाही लाभ त्या ठिकाणी बंद होणार आहे आणि ज्यांनी फॉर्म वीस एकवीसच्या मध्ये आतले फॉर्म भरले असतील काही वीसच्या आत किंवा काही बैला प्रतीक्षा करत आहेत की ज्यांचं वय कमी होतं बाबा वीसच्या आधी आता वीस एकवीस झालंय तर आशाही महिला लवकरात लवकर फॉर्म भरण्यासाठी आता सोय करून दिली जाऊ शकते आणि नक्कीच त्यामध्येही त्या ठिकाणी एक होऊ शकतात एक विशेष प्रकारे आता यादी तयार करण्यात आली यादीमधले जे आकडेवारी तुम्हाला सांगितले आहे तर तुम्ही जर त्या ठिकाणी वयानुसार बसत नसाल म्हणजे जर तुम्ही पासष्ट पेक्षा अधिक असाल किंवा एकवीस पेक्षा कमी असाल तर आपला अर्ज रद्द करून घ्या अन्यथा कारवाई होऊ शकते मोठ्या कारवाईचा सामना करावा लागू शकतो दंड होऊ शकतो त्यामुळे नक्की कमेंट करा कोणत्या जिल्ह्यातून आणि कोणत्या बँकेत तुमचं खातं आहे कमेंट करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद